विधानसभेमध्ये माननीय वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी दिलेली आहे सरकार दोन्ही बाबतीत संवेदनशील आहे कारण भटक्या कुत्र्यांपासून लोकांना मानवांना लहान मुलांना वगैरे होणारा त्रास याचाही बंदोबस्त निश्चितपणाने शासनानं करायला सुरुवात केलेली आहे आणि बिबट्यांना कारण कसं आहे बिबट्यांना पकडावं लागते किंवा त्यांना विशुद्ध करावं लागते बिबट्यांना आपल्याला थेट त्यांना मारता येत नाही किंवा जखमी करता येत नाही आणि म्हणून त्या सगळ्या नियमाचं वन्यजीवांच्या नियमांचं बाकी सगळ्या गोष्टींचं पालन करून त्यांना पिंजऱ्यातच पकडणं आणि पिंजऱ्यात पकडून त्यांना त्यांच्या आदिवासामध्ये नेऊन सोडणं ही मोहीम जिल्हा निहाय वन्य विभागानं मोठ्या प्रमाणात हातात घेतलेली आहे नागप्रात ना पूर्ण अधिवेशनात खरं पास पाहिलं तर आलं पाहिजे ते राज्याचे काही काळ मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि उबाटा पक्षाचे ते राज्याचे प्रमुख आहेत त्यांनी खरं वास्तविक पाहता अधिवेशन सुरू होण्याच्या आदल्या दिवशी आलं पाहिजे त्यांच्या विधिमंडळ सदस्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे त्यांच्या विधिमंडळ सदस्यांनी कामकाजात कसा भाग घ्यावा कुठले प्रश्न कसे उपस्थित करावेत रोजच्या रोज या बाबतीतलं मार्गदर्शन पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी केलं पाहिजे पण आपण पाहिलं अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा ते अल्पकाळ सभागृहात थांबायचे आणि आता तर ते माजी मुख्यमंत्री आहेत पण तरी सुद्धा संसदीय कामकाज प्रणालीनुसार अधिवेशन हे इतकं महत्वाचं आयुध आहे की एकन एक मिनिट या अधिवेशनातला अत्यंत महत्वाचा असतो तिथं सहभाग घेणं तिथं प्रश्न मांडणं सरकारकडनं प्रश्न सोडवून घेणं ही खरी महत्वाची जबाबदारी असते पण दुर्दैवाने आपण पाहिलं सत्तेतनं बाहेर गेल्यानंतर सुद्धा मान्य उद्धव ठाकरे साहेब काय फार उत्साहानं कधी सभागृहातल्या कामकाजात सहभागी झालेला आपण पाहिले नाही तर शेवटी हा त्यांचा प्रश्न आहे त्यांची काम करण्याची पद्धत आहे आपण यावर काय जास्त बोलणार मुख्यमंत्री रिलीफ फंडांना जिथे रक्कम जमा होते त्यात तुलनेत अवघे काही रक्कम खडताळ देण्यात आलेली आहे त्यावर शेतकऱ्यांना किती मदत करण्यात आली हा प्रश्न उपस्थित विरोधक करताना पाहायला मिळाला एक अब्जावादीची रक्कम मुख्यमंत्री हेच खर्च पंच्याहत्तर हजार कोटी असतात पंच्याहत्तर नाही या बाबतीतली या बाबतीतली अधिकृत माहिती आपल्याला माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडूनच दिली जाईल कारण या संपूर्ण मुख्यमंत्री रिलीफ फंड याचं नियंत्रण हे स्वतः माननीय मुख्यमंत्री मोदय करत असतात आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं कार्यालय करत असतं त्यामुळे याची अधिकृत माहिती आपल्याला मान्य मुख्यमंत्री कार्यालयाकडून मिळेल मुख्यमंत्री म्हणाले आहेत की शेतकऱ्यांना मदत या जादुई शब्दाच्या नावाखाली खेळवत न राहण्यापेक्षा आर्थिक मदत मी खरंच तात्काळ करणं गरजेचं साहेब रोहित पाटील साहेबांना म्हणावं रोहित पवार साहेबांना म्हणावं कालच रोहित पाटील कालच मी माननीय मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील साहेबांशी चर्चा केली कालपर्यंत एकवीस हजार कोटींची जी आर प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत करण्याची निर्गमित करून ते ते पैसे त्या त्या विभागाकडे वर वर्ग झालेले आहेत ही आकडेवारी ऑन रेकॉर्ड आहे आणि अगदीच रोहित पाटील साहेबांना जर त्याची माहिती हवी असेल तर त्यांनी मदत पुनर्वसन मंत्र्यांची भेट घ्यावी ते त्यांना रिजन निहाय जिल्हा निहाय कशा पद्धतीनं जी आर निर्गमित झाली आणि कशा पद्धतीनं पैसा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाला याची आकडेवारीसह माहिती देतील ओके मधला एक प्रश्न आहे okay? आक्रमक झाले ते म्हणतात रक्ताचे पाठ वाटतील मात्र पाणी देणार नाही याची भूमिका त्यांनी घेतली पाणी खरं कुणालाही अडवता येत नाही नाताची पाग हे माझ्या विधानसभा मतदारसंघातलं गाव आहे गेली चार पाच वर्ष झाली नाताची पाग इथल्या लोकांनी एक आडमुठी भूमिका घेतल्यामुळे जे खाली गाव वसलेलं आहे तामकणे नावाचं त्या गावाला ना भीषण पाणी त्यांचाही भासते आहे त्यांना दुसरा तामखणे गावाला दुसरा कुठलाही स्त्रोत पिण्याच्या पाण्याचा नाहीये आणि म्हणून जिल्हा परिषद पाणी ग्रामीण पाणीपुरवठा विभागानं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यानं अधिक कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा यांनी जॉईंट सर्व्हे करून नाताच्या पाकमधलं जे सार्वजनिक जागेमधलं पाणी आहे ते दोन्हीही गावाला पुरू शकतं आहे त्या गावालाही पुरू शकतं आणि खाली तामकण्यालाही देऊ शकतो आपण अशा पद्धतीचा अहवाल दिलेला आहे आम्ही त्या लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांनी ते ऐकून घेतलं नाही मी आता अधिवेशन झाल्यानंतर दोन्ही गावांची संयुक्त बैठक अधिकाऱ्यांच्या बरोबर लावणार आहे आणि सामंजस्यानं दोन्ही गावांना पाणी देण्याची व्यवस्था शासनाकडनं केली जाईल पालघरमध्ये सीमावाद झालेला आहे गुजरात सरकारनं तिथल्या पाचशे मीटर आत महाराष्ट्राच्या येऊन आपले तंबू ठोकलेत आणि त्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत तिथे सध्या वाद निर्माण झाला मला याची कल्पना नाही पालघरचे पालकमंत्री मोदयांशी मी चर्चा करेन वस्तुस्थितीचा काय तिथलं हिलवरची परिस्थिती आहे त्याची माहिती मान्य पालकमंत्री तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांकडून घेतील आणि मग मी आपल्याशी बोलतो ओके थँक्यू okay,